मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते आहे शिवसेनेच्या संदर्भातील. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत मित्रांनो सर्वात मोठा प्रवेश, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठे दुसरे बंडाला सुरुवात. मित्रांनो नेमकी काय घडते बातमी आणि काय चालू झालंय महाराष्ट्रामध्ये? एकीकडे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाडा ओल्या दुष्काळासारखा झालाय, सरकार मात्र झोपेत आहे, तिकडे जायला कोणीही तयार नाही, ना मुख्यमंत्री ना दोन्ही उपमुख्यमंत्री ना पालकमंत्री ना कोणत्याही जिल्ह्यातील मंत्री आज शेताच्या बांधावरती जायला तयार नाहीत. आणि इकडे मात्र मित्रांनो मुंबईमध्ये आता सर्वसामान्य माणसांनी सध्या खूप मोठ्या प्रमाणात सरकारवरती टीका करायला सुरुवात केली. इकडे उद्धव ठाकरेंनी देखील सरकारला मागणी केली आहे की कोणत्याही प्रकारचे पंचनामे न करता, कोणत्याही प्रकारची माहिती न घेता सरसकट दहा हजार कोटी केंद्र सरकारकडून मागणी करा आणि माझ्या सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावरती नेऊन पैसे द्या, ही उद्धव ठाकरेंची मागणी आज सगळीकडे फिरते. मित्रांनो या घडामोडी होत असतानाच उद्धव ठाकरेंचं मात्र महाराष्ट्रावरती किती प्रेम आहे हे आपणास जाणवलंय. त्याच वेळी उद्धव ठाकरेंचा आनंद देखील खूप मोठा आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडे आमदारांची घरवापसी. मित्रांनो कोण कोण आहेत आमदार, कोणकोणते आहेत नेते, कोण कोण करणार प्रवेश? उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा फुलते, पुन्हा एकदा वाढते, पुन्हा एकदा महाराष्ट्राचं अस्तित्व महाराष्ट्र आपल्या हातामध्ये घेते. मित्रांनो ही महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत सविस्तर बघून घेऊया. महाराष्ट्रात ठाकरेंचा दबदबा आता प्रचंड प्रमाणात वाढल्याचं आपल्याला जाणवू लागलंय. गेल्या महिनाभरापासूनच राज्यामध्ये युतीचं घोडं नाचू लागल्याच्या नंतर इकडे ठाकरे बंधूंची युती मात्र प्रचंड प्रमाणामध्ये फॉर्ममध्ये असल्याचं चित्र आहे. सुरुवातीला भाजपा मुंबई महानगरपालिका स्वबळावरती लढणार होती. शिंदेंना दहा ते पंधरा जागा, अजित पवारांना पाच ते सात जागा अशा जागा देण्याची मागणी भाजपच्या नेत्यांनी केली होती. अन्यथा स्वबळावरती चला असा नारा भाजपने दिला होता. जवळजवळ त्या पक्षांना महाराष्ट्राच्या राजकारणातून संपवण्याची भाषा भाजपा करू लागली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे दोन तुकडे करायचे आणि ती शिवसेना पुन्हा आपल्या ताब्यात यायची असा भाजपचा नवीन फॉर्म्युला पहिल्या दिवसापासून ठरलेला आहे. ते मात्र शिंदेंना माहीत नव्हतं. भाजपला सत्ता हवी होती महाराष्ट्राची आणि आता सत्ता हवी आहे मुंबईची. त्यामध्ये शिंदे सेनेच्या आमदारांना फोडून देखील मुंबई ताब्यात घेण्याची भाजपा युक्ती करत आहे. त्यामध्ये कोणकोणते आमदार आहेत, उद्धव ठाकरेंना कोणकोणत्या आमदारांनी सपोर्ट केला आहे, ठाकरेंशी बोलणी कोणकोणत्या आमदारांशी झाली याचा देखील आपण सर्वात मोठा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बंडाला सुरुवात होणार आहे. ते बंड अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंना त्रास दिला गेला, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून खाली खेचलं गेलं, ठाकरेंना वर्षा बंगल्यावरून मातोश्रीवरती आणण्यात आलं, तशाच प्रकारची आता गत सत्ताधारी पक्षांची काही दिवसात होणार आहे. त्या दृष्टीने जाळं देखील फेकलं गेलं आहे आणि त्या जाळ्यात उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा बाणा आता भाजपला फसवल्याशिवाय राहणार नाही, हे तेवढं सत्य आहे. शिंदेच्या शिवसेनेसाठी मात्र पुढील मालिका, पुढचं राजकारण अतिशय गंभीर प्रमाणात आहे. कारण की एकही आमदार सध्या सोबत यायला तयार नाही. काही आमदार स्पष्टपणे समोरासमोर बोलू लागले आहेत. काही आमदार, काही नेते एकनाथ शिंदेच्या तोंडावरती देखील बोलू लागलेत की आता आम्ही करायचं काय, जर एक रुपयांचा निधी जर आपल्याला मिळत नसेल तर इथे राहून देखील फायदा काय, सत्तेमध्ये राहून देखील आमचा फायदा काय, इथपर्यंत बोलण्याची मजल काही आमदारांची गेल्याचं समजतंय. मित्रांनो, ही आपण क्ल्यू जाणताय का महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललंय, भाजपला काय हवं होतं, भाजपने ज्या प्रकारे करायचं ठरवलं होतं त्याच प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात खेळी सुरू झाली आहे. भाजप बरोबर हळूहळू पावलं टाकते. शिंदे सेना संपूर्ण भाजपात विलीन करण्याच्या दृष्टीनं भाजपने आपलं पहिलं पाऊल तेव्हाच टाकलंय ज्या दिवशी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद फडणवीस यांच्या वाटेला गेलं. एकनाथ शिंदेंनी दिल्लीच्या किती जरी वाऱ्या केल्या, किती जरी वेळा ते दिल्लीकडे गेले, मात्र सुप्रीम कोर्टाची वारी ते करू शकणार नाहीत. सुप्रीम कोर्टामध्ये ठाण मांडून ठाकरेंचे वकील बसलेत. ठाकरेंनी चारी बाजूंनी शिंदे सेनेला घेरल्याचं सध्या जाणवत आहे आणि निकाल हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने कसा लागणार ते देखील आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये तीन याचिका दाखल आहेत. एक याचिका आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि राहुल नार्वेकर यांच्या विरोधात, दुसरी याचिका एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आणि चाळीस आमदारांच्या विरोधातली, तिसरी महत्वाची याचिका आहे ती म्हणजे पक्ष आणि चिन्ह या दाव्याच्या विरोधातील. या तीनही सुनावण्या अतिशय महत्वाच्या आहेत. पहिली सुनावणी होईल आमदारांवरची. आमदार अपात्र की नाही, आमदार जेव्हा फुटले तेव्हा त्यांच्यासोबत दोन तृतीयांश आमदार होते का, चाळीस आमदार होते का, तर नव्हते, फक्त सोळा आमदार फुटले होते. या ठिकाणी जर हा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला तर मात्र या निकालाच्या अवतीभोवती सगळेच निकाल फिरतायत. याच ठिकाणी आमदार देखील अपात्र, एकनाथ शिंदेचे सगळेच आमदार या ठिकाणी अपात्र होणार. त्यालाच लागून दुसरा निकाल येतोय, जर आमदार अपात्र असतील तर त्यांना पक्ष आणि चिन्ह कसं द्यायचं हा मोठा निर्णय निवडणूक आयोगासमोर होता. परंतु पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरे यांच्या हातातून काढून घेऊन ते शिंदेंना देण्या इतपत निवडणूक आयोगाची मजल गेली आणि त्याला सपोर्ट केला राहुल नार्वेकर यांनी. म्हणून राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोग यांच्यावर देखील मोठी कारवाई सुप्रीम कोर्टातून ठरलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी प्लॅनिंगनुसार अगोदर आमदार अपात्र करायचे, त्यानंतर पक्षाने चिन्ह ताब्यात घ्यायचं, निवडणूक आयोगासह राहुल नार्वेकर यांना देखील महत्त्वाच्या नोटीस काढायच्या. या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंनी अतिशय प्लॅनिंगनुसार आपल्या वकिलांपर्यंत पोहोचवल्या आहेत आणि त्याची सर्वात मोठी सुनावणी मित्रांनो आता जवळ आलेली आहे. सव जवळ म्हणजे अगदी काही दिवसांच्या अंतरावरती येऊन पोहोचली आहे. या सगळ्यांचा उहापोह बघता आमदारांना येणारं टेन्शन असेल, आमदारांना न मिळणारा निधी असेल, शिंदेच्या हातून जाणारा पक्ष असेल किंवा चिन्ह असेल किंवा या सगळ्या घडामोडी असतील, या सगळ्या घडामोडी एकंदरीत उद्धव ठाकरेंच्या पथ्यावरती येऊन बसतायत आणि इथे मात्र ठाकरेंची शिवसेना मजबूत होण्याच्या शिवाय दुसरा पर्याय कोणत्याही आमदारांना, कोणत्याही मंत्र्यांना नसणार आहे. तेव्हा चला आपण पुन्हा आपल्या घरी अशा प्रकारचे आमदार उद्धव ठाकरेंच्या दिशेनं आपलं पूर्ण बस्तान बांधतील आणि राज्याच्या राजकारणातला सर्वात मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात पुन्हा उद्धव ठाकरे पडद्याच्या मागे मागचा नवीन कलाकार म्हणून ते सार्थ ठरवतील, अशी देखील एक बाब सध्या समोर येऊ लागली आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण असतील, परंतु आपण जर या गोष्टी बारकाईनं जर पाहिल्या तर तुम्हाला तुम्हाला जाणवेल की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं राजकारण किती हुशारीचं आहे, किती कौशल्याचे आहे. त्यामुळे ठाकरेंनी जर आपला बाण जर ताब्यात घेतला तर मात्र शिंदे सेनेकडे काहीच उरत नाही. ठाकरेंनी प्लॅनिंग वाईज सगळ्या पूर्ण प्रमुख पदाधिकाऱ्यांशी आपले बैठक, आपल्या मंत्र्यांशी बैठक, आपल्या खासदारांशी बैठक, आपल्या वकिलांची बैठक, या सगळ्या घडामोडी करत शिंदे सेनेला पुरतं अडचणीत आणण्याचा डाव ठाकरे रचत आहेत. त्यामध्ये शिंदे सेना पूर्णपणे फसत आहे. मित्रांनो, या घडामोडी वेगवान घडतायत, परंतु इथे मात्र उद्धव ठाकरे यांचा विजय अपेक्षित आहे. त्या दिवशी सगळेच आमदार, काही आमदार भाजपमध्ये, काही आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आज आपण लिहून ठेवा. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मानत असाल तर नक्कीच खाली कमेंट करा. युबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना उद्धव ठाकरे अशा प्रकारची कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.